तर असा, माझ्या डोक्यात नेहमी हेच सुरू असतं की. रोहित शर्माचे पत्रकार परिषदेमध्ये मोठे वक्तव्य. टीम इंडिया आणि बांगलादेशमध्ये दोन सामन्यांची कसोटी मालिका होणार आहे. या मालिकेमधील पहिला कसोटी सामना एकोणीस सप्टेंबरला चेन्नईच्या चेपॉक मैदानावर पार पडणार आहे. या मालिकेआधी टीम इंडियाचा कॅप्टन रोहित शर्मा याने पत्रकार परिषदेमध्ये मोठं वक्तव्य केलं आहे. या मालिकेमध्ये खेळण्याआधी टीम इंडिया अनेक दिवसांनी कसोटी क्रिकेट खेळणार आहे. आम्ही गेले अनेक दिवस कसोटी क्रिकेट खेळलो नसलो तरी त्याचा फार काही परिणाम आमच्या खेळावर होणार नाही. मैदानात उतरल्यावर माझ्या डोक्यात कायम हेच सुरू असतं की हा सामना कसा जिंकू शकतो. आमच्यातील प्रत्येकजण जे जे खेळतो त्या प्रत्येकाची जिंकण्याची इच्छा असते, असं रोहित शर्मा यांनी म्हटलं आहे. रोहित शर्मा कॅप्टन झाल्यापासून टीम इंडियाचा I C सीच्या सर्व स्पर्धांमध्ये दबदबा राहिला आहे. Team India World Test Championship दोन हजार बावीस आणि वन डे वर्ल्ड कप दोन हजार तेवीस फायनलमध्ये प्रवेश केला होता. यानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसमध्ये आपल्या नेतृत्वात रोहित शर्माने वर्ल्ड कप जिंकवला. रोहित शर्मा सर्व I C सीच्या स्पर्धांमध्ये एक कॅप्टन म्हणून आपली छाप सोडली आहे. तो कधीही वैयक्तिक धावांकडे पाहून खेळला नाही. जशी टीमला गरज असेल तशा पद्धतीने त्याने बॅटिंग केली. रोहित प्रत्येक वेळी म्हणतो की कोणी किती शतके केली त्यापेक्षा तुम्ही टी तुमची टीम जिंकली का हे महत्त्वाचं आहे. सगळ्याच संघांना भारतामध्ये हरवताना खूप मजा येते. बांगलादेशच्या खेळाडूंना मजा करू देत. ज्यावेळी इंग्लंडचा संघ आला होता तेव्हा त्यांनीही पत्रकार परिषदेमध्ये खूप काही म्हटलं होतं. मात्र आम्ही त्याकडे काही लक्ष देत नसल्याचं रोहित शर्मा म्हणाला. त्यावेळी रोहित शर्मा याने के एल राहुलची का निवड झाली यावर भाष्यही केलं. के एल राहुलकडे कसोटी क्रिकेटमध्ये चांगली कामगिरी करण्याची क्षमता आहे. तो या फॉर्मॅटमध्ये अयशस्वी होण्याचे कोणतेही कारण मला दिसत नाही, असं रोहित शर्मा म्हणाला.